काय होणार आहे बोला ना? माती होणार आहे ना? माती होणार आहे, याचं जळून भस्म होणार आहे. याचं भस्म. एक वाक्य सांगतो तुमच्यासाठी, सगळ्यासाठी एक वाक्य सांगतो, सगळ्यासाठी एक वाक्य सांगतो, तिकडे बसलेल्यासाठी सांगतो, महिलासाठी, कॅमेऱ्यावाल्यासाठी सुद्धा एक वाक्य सांगतो, लिहून ठेवा माझं वाक्य एवढं. काय झालं, आमच्या धारूरच्या घाटामध्ये दोन माणसं मेलीत, मोटरसायकलवर होते, दोन माणसं मेले. एक अतिशय श्रीमंत माणूस होता आणि एक अतिशय गरीब माणूस होता. दोन माणसं मेली. लक्ष आहे माझ्याकडं. एक एवढा गरीब होता, एवढा गरीब होता, त्याला खायलाच भाकर मिळत नव्हती, एवढा गरीब होता, शिळ्या भाकरी खायचा. आणि एक एवढा श्रीमंत होता, एवढा श्रीमंत होता की काजू बदाम दळून आणून त्याच्या भाकरी करून खात होता, एवढा श्रीमंत होत होता. खरं सांगतो मी. दोघंही मेले, दोघंही मेले. इकडून गरीबाला जाळलं, इकडून श्रीमंताला जाळलं. अनु महाराज, दोघांनाही जाळलं गेलं. आणि जाळल्याच्या नंतर मी त्या ठिकाणी गेलो आणि गेल्याच्या नंतर एक भिकारी तिथं बसून रडत होता. मी त्या भिकाऱ्याला विचारलं, काय रे दादा, का रडतोस रे तू? हा माणूस तुझा कोणी आहे का पाहुणा? गरीब नाही, हा श्रीमंत नाही. म्हटलं मग तू रडतो का? तो म्हटला, महाराज मी रडतो या गोष्टीसाठी, मी याच गावातला आहे आणि हे दोन भिकारी आहेत ना, हा श्रीमंत आहे आणि हा गरीब आहे. म्हटलं मग यानं आयुष्यभर शिळ्या भाकरी खाल्ल्या आणि यानं आयुष्यभर काजू बदाम खाल्ले. म्हटलं मग तुला अडचण काय? म्हणला महाराज मी विचार करतो. म्हटलं कशाचा? यानं आयुष्यभर शिळ्या भाकरी खाल्ल्या, शेवटी याची सुद्धा राखच झाली, आणि यानं काजू बदाम खाल्ली, याची सुद्धा राखच झाली. मेल्याच्या नंतर जर गरीबाची बी श्रीमंताबी राखच होणार असेल तर माणूस घमेंड कशाची करतो याचा मी विचार करतोय. कशाची घमेंड असेल आपल्याला? कशाची घमेंड असेल सांगा ना. एक ना एक दिवस याची माती होणार आहे, याची माती याला जाळून टाकणार आहेत लोक. पावसाळ्यात मेल्याच्या नंतर तर जास्त हाल होणार आहेत तुमचे. याला एक ना एक दिवस फुकून देणार आहेत माणसं. आणि शेवटी गावाची बाहेरी, शेवटी गावाच्या बाहेर जाऊन एकट्याला राहावं लागेल. त्यावेळेला आपल्याला तिथं कोणी नसतं गड्या. मरण हे प्रत्येकाला येत असतं. आलेला माणूस हा जाण्यासाठीच आलेला असतो ना. आम्ही असंच कथेमध्ये सांगत होतो, हे प्रत्येक माणसाला मरायचंय, प्रत्येक माणसाला मरायचंय असं सांगत होतो. बाळापूरमधले सगळे लोक रडत होते, सगळे लोक रडत होते. पण एक बाई मोठमोठ्यानं हसत होती. म्हटलं बाई तुम्हाला काय झालं हसायला? म्हणे महाराज मी देवळायची आहे. कळलं माझं बोलणं तुम्हाला कळलं? म्हणजे मी इथली नाही म्हणे, मी मरणार नाही, मी देवळायची आहे म्हणे. अरे देवळायची असू द्या, संभाजीनगरची असू द्या, खडी रोडची असू द्या, नाही तर कुठलीही असू द्या, एक ना एक दिवस तिला मरावं लागणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. सांगेन मी आपल्याला, इथं अनेक लोक आहेत, अनेक लोक छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राहणारे आहेत. मी विचारतोय आपल्याला की आपण या ठिकाणी काही लोक किरायानं सुद्धा राहत असतील, बरोबर बोलतोय ना मी? बोला ना, किरायानं राहताय का? किरायानं, भाड्यानं, भाड्यानं, भाड्यानं राहताय का? भाड्यानं, भरत महाराज भाड्यानं राहताय का? <laughs> भाड्यानं राहताय, किरायानं राहताय. आपण राहणारे आहेत का इथं? जाऊ द्या, विनोद सोडून द्या. किरायानं राहणारे आहेत परतळेताई?
तुमचं घर आहे का? तुमचं घर आहे, तुमचं घर, तुम्हाला तुमचं घर नाही, तुमचं किरायानं आहे, कुणीतरी कुणीतरी आहे, बरोबर आहे की नाही? किरायानं राहणारी माणसं आहेत. मी विचारतो आपल्याला, विनोद सोडून द्या, इकडे बघा, किरायानं तुम्ही ज्या घरी राहत आहात आणि त्या घरी राहत असताना दहा वर्ष राहिलात, पण तो घरमालक जर मुंबईला राहत असला आणि त्याला जर गावाकडे त्याची बदली झालेली असली आणि त्याला तुमच्या घरी राहायला यायचंय, त्यानं महिनाभरापूर्वी तुम्हाला निमंत्रण दिलंय, सांगितलंय काय की मला आता घरी राहायला यायचंय, तुम्ही तुमचं घर खाली करा. करावं लागेल का नाही करावं लागेल? बोला ना. मग माझं पूर्ण ऐका आता, माझं पूर्ण ऐका. घर जर खाली करावं लागत असेल तसं हे सुद्धा साडेतीन हाताचं एक घर आहे आणि हे सुद्धा एक ना एक दिवस आपल्याला खाली करावं लागणार आहे. मग तिथं असं म्हणून जमणार नाही, थांबा एवढं पोरीचं लग्न होऊ द्या, थांबा हे होऊ द्या. याचा मालक आला आणि घराच्या बाहेर निघ म्हणला की भाडे करू जसा बाहेर पडतो ना, तसं या जीवनातून आपल्याला बाहेर जावं लागणार आहे.
जिंदगी किराए का घर है, एक ना एक दिन बदलना
पडेगा तुझको, ऐका, जब तुझको आ जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब मौत मौत आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
तो जब तुझको मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. ऐका,
तुझको आवाज देगी,
शिवजी भस्म का लावतायत? एक ना एक दिवस याचं भस्म होणार. ऐका माझं बोलणं.
सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर सुनहरा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर सुनहरा.
पाव फूलो पाव फूलो से, पाव फूलों से
से पहले
तुझको कांटे से चलना पड़ेगा. एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना. जसं किरायाचा घरामध्ये राहत असू आणि किरायाच्या घरामध्ये राहत असताना जर तुमचा घरमालक आला, घरमालक आणि निघा बाहेर, आम्हाला घरी राहायचंय, हे घर खाली करा असं म्हणल्यावर काय करावं लागेल? काय करावं लागतं? खाली करावं लागतं ना? असं म्हणून जमतं का? नाही नाही, थांबा अजून दोन महिने, आम्हाला जमणार नाही, आताच निघणार नाही, असं अजिबात चालणार नाही. तसं याचा सुद्धा मालक आला ह्याला सुद्धा याच्याच रुंदा बाहेर पडायचंय. मग तिथं जमणार नाही. थांबा, पोरीचं लग्न हो, अरे चल पोरीचं लग्न नाही, पोराचं थांबा, एवढी कथा होऊ द्या, कथा सुद्धा नाही. याचा मालक आला की आल्या पावले निघून जावं लागणार आहे. पण पुढचं ऐका, माझं पुढचं वाक्य ऐका, लक्षात येईल. एक वाक्य ऐका. ज्या वेळेला तुमचा घरमालक असतो ना, त्यावेळेला तो घरमालक तुम्हाला महिन्याभरानं सांगेल, पंधरा दिवसानं सांगेल, आठ दिवसानं तरी सांगेल, नाही तर दोन दिवसानं तरी सांगेल ना अगोदर. पण याचा मालक असा आहे, त्याचा मालक डायरेक्ट धाड टाकतो, हे लक्षात ठेवा. हा सांगा वांगी ना, हे फक्त ऐकू नका, डोक्यात बसवा. बोले प्रभू की जय हो.
ओ ये जवानी है पल भर का सपना, ढूंढ ले कोई महबूब अपना.
ऐका एक मिनिट, हिंदी कळतं ना तुम्हाला? हिंदी हिंदी कळतं ना? आम्ही एकदा काल्याच्या कीर्तनाला अभंग घेतला होता, हिंदी मधला, चुरा चुरा कर माखन खाया. एक एक अभंग घेतला होता, एक अभंग घेतला होता, बुंदी केली ती जेवायला. एक बाई दुसऱ्या बाईला म्हणली चांगलं कीर्तन सांगितलं पण मधली हिंदीच कळायला नाही. दुसरी म्हणली बुंदी खा, आपलं मराठी आहे, जाऊ दे असू दे. हिंदी कळतं तुम्हाला? ऐका, कवाली आहे, कवाली, हा कवाली आहे, गझल आहे, सगळा माल ठेवावा लागतो तेव्हा दुकान चालत असतं, लक्षात ठेव.
ये जवानी है पल भर का सपना, ढूंढ ले कोई महबूब अपना.
तुम्हाला तुम तुमच्यासाठी हे तुमच्यासाठी लक्षात ठेवा.
ये जवानी है पल भर का सपना, ढूंढ ले कोई महबूब अपना. ये जवानी, ये जवानी, ये जवानी अगर ढल गई तो उम्र भर हाथ मलना पड़ेगा.
हा
ये जवानी अगर ढल गई तो उम्र भर हाथ मलना पड़ेगा.
उम्र भर ऐका पोरी ऐका, ये जवानी है पलभर का सपना, याचा अर्थ ही जवानी जी आहे ना, नाथांचे प्रमाण आहे की दो दिवसाची तुझी जवानी पुढे नाही टिकणार, वृद्धपण येता तुझला वैद्य काय करणार. ही दोन दिवसाची दोन सेकंदाची जवानी आहे, पण याच्यातून ढुंडले मेहबूब आपण असं म्हटलंय, याचा अर्थ दुसरा कोणी नाही, जो ढुंडायचा आहे तो सापडायचा आहे ना, तो जगाचा मालक असला पाहिजे, हे लक्षात ठेवा. मला वाटतं प्रेम करायचंय तर देवावर प्रेम केलं पाहिजे. प्रेमच करायचं असेल, आमच्या मीराबाईनं प्रेम केलं होतं, पण आमच्या मीराबाईनं प्रेम हे कन्हैयावर केलं होतं, लक्षात ठेवा. राधेनं प्रेम केलं होतं, पण देवावर प्रेम केलं पाहिजे. एका नासक्या शरीरावर प्रेम करण्यापेक्षा तुम्हाला प्रेमच करायचं असेल तर देवावर प्रेम करा, तो तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी धावून आल्याशिवाय राहणार नाही.
हो ढेर मिट्टी का हर आदमी है, मरने के बाद होना यही है.
क्या बात है.
ढेर मिट्टी का, ओ ढेर मिट्टी का हर आदमी है, मरने के बाद होना यही है.
क्या बात है, वाह.
ढेर मिट्टी का हर आदमी है, मरने के बाद होना यही है.
माती होणार है, माती.
या जमीनों में तुरबत बनेगी, या जमीनों में तुरबत बनेगी, या चिताओं में जलना पड़ेगा.
मैं कुर्बत में तो जब तुझको आवाज देगी घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी घर से बाहर निकलना पड़े. बरोबर आहे ना हे सगळं? अरे बोला ना, हे सगळं बरोबर आहे ना? मौत जब तुझको आवाज देगी घर से बाहर निकलना पड़ेगा. सांगणार नाही मालक हा, मी उद्या येतोय, फोन करतोय, हॅलो उद्या येलो, अजिबात सांगून येत नाही तो. अचानक येतो, एक सेकंद सुद्धा वेळ तो आपल्याला देत नाही. आणि ज्या वेळेला त्याची उडी आपल्यावर पडेल, मग संतांनी लिहिलं काळाची हे उडी पडेल बा जेव्हा आणि सोडविना तेव्हा मायबाप पुन्हा आपलं सोडवणारं कुणी नाही, आपलं कुणी नाही. म्हणून आपल्याला जीवनामध्ये जीवाने देवानं जर ही जिंदगी दिलेली असेल, या जिंदगीमध्ये जवानी दिलेली असेल, तर त्या जवानीमध्ये जगाच्या मालकाला आपलंसं करून घेणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची असेल. का बाबा या शरीरावर महाराज तुम्ही आम्हा आम्ही आम्ही प्रेम करतोय त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात तिरस्कार का निर्माण होतोय? माय माझ्या मनामध्ये तिरस्कार नाही, मला आपल्याला मला काही त्याच्याशी घेणं देणंही नाही, पण मला असं वाटतं की तुम्ही ज्या शरीरावर प्रेम करत आहात ते शरीर हे नासकं शरीर आहे, हे शरीर हे तुष्क शरीर आहे, एक ना एक दिवस जाणारं शरीर आहे. मग मला असं वाटतंय की नश्वर शरीरावर प्रेम करण्यापेक्षा अविनाशी असणाऱ्या जगाच्या मालकावर जर प्रेम केलं तर देव तुमच्यासाठी लवकर येईल ना.
रक्त मांस हड्डी के ढेर पे बड़ा हुआ इंसान, रक्त मांस हड्डी के ढेर से
रक्त मांस की दीवे बड़ा हुआ इंसान,
देख उसी की सुंदरता को, देख उसी की सुंदरता को हो जाते हैरान.
उसी के
ये माया तेरी बहुत कठिन है राम,
ये माया तेरी बहुत कठिन है राम, माया तेरी बहुत कठिन है राम.
मृत्यु देखता है औरों की रोज सवेरे शाम, मृत्यु देखता है औरों की रोज सवेरे शाम. भवन बनाता है जैसे, भवन बनाता है जैसे हरदम यहाँ मुकाम. ये माया तेरी बहुत कठिन है राम,
ये माया तेरी बहुत कठिन है राम, माया तेरी बहुत कठिन
ये है राम.
बरोबर आहे? मांसापासून, हाडापासून, रक्तापासून शरीर झालेलं तयार आहे. हे शरीर आहे. काय याच्यात? याच्यात काही नाही. तुम्हाला सांगितलं तर फार वाईट वाटेल. महाराज म्हणतात रव रव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बांधा. शरीर दुःखाचे भांडार, शरीर दुःखाचे कोठार, शरीर दुर्गंधीचे ठार, नाही अपवित्र शरीर आईसे. याच्या एवढं अपवित्र या जगात काहीच नाही. अपवित्र आहे. नऊ द्वाराचं हे शरीर बनलेलं आहे. हे एवढं एवढं वाईट शरीर आहे. याच्यावरून हे कातड घातलंय म्हणून बरं आहे, कपडे आपण घालतो म्हणून बरं आहे, नाही तर याच्या एवढं नश्वर शरीर वाईट कोणतंच नाही. शब्द टाकले काय की शब्द असे टाकले की शरीर दुर्गंधीचे थार. दुर्गंधीचं गटार म्हणजे शरीर आहे. जगात आपण म्हणतो या अन्नाचा वास येतो, त्याचा वास येतो, याचा वास येतो. आठ दिवस आंघोळ केली नाही तर जेवढा माणसाचा वास येतो तेवढा कशाचाच येत नाही, हे लक्षात ठेवा. दुर्गंधी याच्यात काय? रव रव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बांधा, म्हणून स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा. दुसऱ्या दुसऱ्याच्या कुणाच्याच नाद लागू नका. तुम्हाला नादच करायचा असेल तर देवाचा करा, त्याच्या समोर बसा, भगवंताच्या समोर बसावं आणि भगवंताच्या समोर बसून देवाला बोलावं. आणि आमच्या संग देव बोल, कोण म्हणतं देव बोलत नाही? देव बोलत, आमच्यासोबत देव बोलतो. कोण म्हणतं देव बोलत नाही? सासवडच्या घाटातल्या देवाला मी बोलायला लावलो होतो का नाही? भरत महाराजाला विचारा, लावलो होतो का नाही? देव बोलत नाही, देव बोलतो, आमच्याशी देव बोलतो. हा हो, तुम्ही त्याच्यासोबत बोला. पण तुम्हाला एक सोपी आयडिया सांगतो. दे बोलायचं देवाबरोबर, तुम्हाला बोलायचं देवाबरोबर, अरे होतं म्हणा, बोलायचं देवाबरोबर. मग माझ्याकडे लक्ष द्या. देवाबरोबर जर बोलायचं असेल ना तर माणसामध्ये देवाबरोबर कधीच बोलणं होणार नाही. एखाद्या अंधाऱ्या एका एकांताच्या रूममध्ये जा, तिथं कुणीच नसलं पाहिजे. समोर तुम्हाला जो देव आवडतोय त्याची मूर्ती समोर मांडा. कन्हैयाची मांडा, महादेवाची मांडा, फोटो असेल, मूर्ती असेल, काही मांडा, समर्थांची मांडा, गजानन बाबाची मांडा, भगवान बाबाची मांडा, श्याम बाबाची मांडा. तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता, जो देव तुमच्या आवडीचा आहे त्यांची मूर्ती समोर मांडा आणि त्यांच्या समोर बसून त्यांच्याकडे बघा. एकांतामध्ये जर देवासोबत तुम्ही गप्पा मारल्या तर देव तुमच्यासोबत शंभर टक्के बोलेल. म्हणा देवा देवा का रे बाबा, काय चुकलंय आमचं, काय चुकलंय आमचं सांग.
आमच्या जीवनामध्ये एवढे संकट देतोस, आम्ही कथा ऐकतोय, आम्ही कीर्तन ऐकतोय, आम्ही वारकरी जीव घालतोय. बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो, आम्ही सगळी पूजा करतोय देवा, सगळं तुझं करून सुद्धा आमच्या जीवनामध्ये एवढं संकट का देतोस रे देवा? असं कधीतरी एकांतात बसून देवाला प्रश्न विचारा. मला असं वाटतंय एकांतामध्ये बसून जर देवाला प्रश्न विचारला ना, जगाचा मालक त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला. बोलेल देव तुमच्यासाठी. तुमची तेवढी पात्रता तयार करा, देव तुमच्यासोबत नक्की बोलेल. एकांतामध्ये गेलं ना ताई, देव आपोआप बोलत असतो. म्हणून संतांनी आग्रह केला, एकांताचे सुख देई मज देवा, आघात या जीवा चुकून येते. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. लोकांतामध्ये कधीच स्वतःचा शोध लागत नसतो. कधीतरी एकांतामध्ये जा आणि एकांतात बसून देवाला विचारा, देवा काय चाललंय जीवनात नेमकं, काय चाललंय, हे काय होतंय काय? शेजारचा माणूस रोज दारू पितो, एवढा मोठा बंगला आहे त्याचा, परमार्थ करतो आम्ही, टाळ वाजवतो, आमचं एवढं काय झालंय काय? <coughs> आमच्यावर जेव्हा दुःख होतं ना तेव्हा आम्ही आमचं दुःख लोकाला कधीच सांगितलं नाही. आम्ही आमचं दुःख सांगितलं ते माऊलीला सांगितलं. एखाद्या वेळेला माधुकरी सुद्धा मिळत नव्हती, माधुकरी सुद्धा मिळत नव्हती. माधुकरीची सिस्टीम अशी असायची, तुमचं आडनाव जर पवार असेल, तुमचं आडनाव जर वाघ असेल आणि वाघ आडनावाच्या मधील जर एखादी व्यक्ती गेली तर आठ दिवस त्या वाघांच्या लोकांकडून दहा दिवस भाकरीच मिळत नव्हती. मग दहा दिवसापूर्वी राहिलेल्या जे शिळे होत्या त्या भाकरी उन्हामध्ये वाळवायच्या, वाळवल्याच्या नंतर त्या पाण्यामध्ये भिजू घालायच्या, भिजल्याच्या नंतर त्याच्यात मीठ आणि भुरकी चटणी टाकायची आणि कालवून ती खायची. पण आम्ही कधी कोणाच्या पुढे हात पसरला नाही. आम्ही माऊलीच्या दारात गेलो. जेव्हा भूक लागेल तेवढा माऊलीच्या मंदिरात जायचं. नकळत समाधीवर दुपारी जास्त गर्दी नसते, समाधीवर मस्तक ठेवायचं आणि समाधीवर मस्तक ठेवून म्हणायचं, माऊली सांभाळा आता, तुम्ही माय बाप आहेत आमचे, तुमच्याशिवाय कोण आहे आम्हाला जीवनात. आमची व्यवस्था माऊली करत होती. या देशामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांसारखा संत या जगात होणे नाही महाराज. सर्वांना सांभाळून घेतात माऊली, सगळ्या कसले जाऊ द्या त्यांच्या दारात सांभाळून घेतात. झालंय, मला जायचंय पुढे. एकच मुद्दा सांगू द्या मला, आपलं दुःख लोकाला मांडू न, लोकाच्या समोर मांडू नका, आपलं दुःख देवाच्या समोर मांडायचं. आजपासून आपलं दुःख देवाला सांगायचं. लोकाला कुठं सांगत बसता, लोकाला काही काम नाही, लोक ऐकतात मस्त तुमच्या वाटेवर त्याच्याबद्दल चर्चा करत बसतायत. तुमचं दुःख हा लोकांच्या बैठकीचा विषय होऊन जातो बऱ्याचदा. बरोबर बोलतोय ना मी? हा, त्यामुळं कधी जाऊ द्या. माझं.